आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
तर मग वैशाली, तुमचा परिचय द्या आणि या ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत तुम्ही कसे जोडले आहात ते सांगा. खरं तर सगळ्यात पहिले मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही स्वतः या ऊर्जेकडून आपल्याला आलेले अनुभव शेअर करण्यासाठी सर्वांसोबत आपला अनुभव शेअर करून त्यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये बदल घडावा या उद्देशाने अगदी शेअरिंग करायला तयार आहात, त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत आहे. तर तुमचा परिचय द्या.
माझं नाव वैशाली करांगळे, राहणार बोराळा. रेखीमध्ये जुळण्यासाठी मला माझ्या जाऊबाई यांनी खूप अं, रेखी बद्दल माहिती दिली आणि रेखी शिकण्यास प्रवृत्त केले. आणि अं, रेखी हे इतकं रेखीमध्ये असणारं मेडिटेशन आणि रेखी मेडिटेशन म्हणजे अशी एक गोळी आहे की सर्व आरोग्यासाठी आपल्या खूप महत्वपूर्ण आहे आणि आरोग्यावर कोणताही इफेक्ट झाला तरी मेडिटेशन केलं म्हणजे सर्व आपलं आरोग्य निरोगी बनते. म्हणून मेडिटेशन हे इतकी छान गोळीच आहे, म्हणजे पूर्ण रोगावर काम करणारी अशी मेडिटेशन म्हणजे एक गोळी आहे. मला आरोग्याबाबत मोठा <clears throat> अनुभव आला रेखीमध्ये, कारण अं, मला थायरॉइड होता, पंच्याहत्तर पावरची गोळी मला सुरू होती, पण मी रेखीमध्ये आले तेव्हा माझी गोळी ही पूर्णपणे नॉर्मल थायरॉइडहून गोळी बंद झाली आणि मला बीपीचा प्रॉब्लेम पण होता आणि बीपीचा प्रॉब्लेम पण नॉर्मल झाला. रेखी <clears throat> मुळे आल्यामुळे माझे सर्व छोटे मोठे सगळे प्रॉब्लेम क्लिअर झाले. आणि माझी मुलगी अभ्यास करत नव्हती, पण रेखीमुळे तिला अभ्यासाचं पूर्ण वळण लागलं आणि अभ्यासात ती <clears throat> पूर्ण मन लावून स्वतःहून अभ्यास करते. अगोदर मला तिला म्हणावं लागत असे की अभ्यास कर अभ्यास कर, आता तिला म्हणायची गरज पडत नाही.
तुम्ही तिला रेकी दिली होती का अभ्यास केला पाहिजे म्हणून?
हो, अभ्यासासाठी मी तिला रेखी देत होती. अगोदर ती असं <clears throat> अभ्यास करायचा तिला कंटाळा येत होता, पण तिला रेखी दिल्यामुळे ते नियमित संध्याकाळी अभ्यास करायची.
बरं. मला असं वाटते आता काय म्हणते मग तुमचा थायरॉइड गोळी?
माझा थायरॉइड आता बिलकुल नॉर्मल आहे, मला गोळी घ्यायची गरज पडत नाही.
आणि माझ्या अंदाजाप्रमाणे जेव्हा आपण सेशन जॉईन केलं तेव्हा थायरॉइडमुळे वजनामध्ये सुद्धा
हो, मी जेव्हा सेशन जॉईन केलं तेव्हा माझा थायरॉइड माझं वजन सत्तर होतं आणि आता माझं वजन पंचेचाळीस पन्नास आहे. खूप कमी झालं.
ओके, आता हे
हो,
नॉर्मल आहे. ओके, तुमच्या उंचीच्या हिशोबाने पंचेचाळीस किलो वजन ओके आहे.
हो हो,
ओके, छान, मस्त. आणि मला असं वाटतं एक वेळ तुम्ही काहीतरी सांगितलं होतं इंट्युशन पॉवर कशी वाढते, तर तो साप तुम्हाला दिसला होता अगोदरच.
हा हा, इंट्युशन पॉवर अशी वाढते की स्वप्नामध्ये मला स्वप्नामध्ये नाही पण मी अंग टाक अंग टाकत अस रात्री अंग टाकत असताना मला अचानक असं डो डोळ्यासमोर कल्पना आली की आपल्या कुंपण तारेच्या कुंपणामधून साप आत येत आहे आणि आपल्या दारासमोर उभा आहे म्हणून. आणि मी सकाळी उठल्यानंतर मला तो साप दारामध्ये जशा स्थितीमध्ये मला डोळ्यासमोर दिसला होता तशा स्थितीमध्ये दार उघडल्याबरोबर सकाळी दिसला. अशी इंटेन्शन पॉवर असते. म्हणजे मला इंटेन्शन मिळाली होती. हे कशामुळे? रेखीमुळे. याच्या अगोदर मला कधीच असं वाटलं नाही, कधीच असे प्रसंग माझ्यासमोर आलेच नाही. म्हणजे अगोदर मला इंटेन्शन मिळाली होती. हे कशामुळे? रेखीमुळे.
बरोबर.
माझ्या घरामध्ये माझ्या मिस्टरांना पांढरा कावीळ म्हणून आजार झाला होता. त्या आजारामुळे मी एकदम टेन्शन मध्ये येऊन गेली. पण मी रेखी शिकेल असल्यामुळे, म्हणजे रेखीचा प्रभाव माझ्यामुळे असल्यामुळे माझ्यावर मला जास्त तेवढं टेन्शन नाही आलं की जेव्हा तो आजार खूप पॉवरफुल होता तरी पण मला तेवढं टेन्शन नाही आलं. कारण कारण मला वाटलं मी निगेटिव्ह निगेटिव्ह विचार कधी केलाच नाही, पॉझिटिव्ह विचार विचारच केला, कारण हे चांगलेच होणार आहे असा विचार करून मी त्यांच्यासमोर त्यांच्यासोबत हसत खेळत राहिली. त्याच्यामुळे त्यांचा आजार पूर्णपणे आनंदी नाहीसा झाला म्हणून असा जगत राहिली आणि आनंदी मधून त्यांचा आजार निघून गेल्यासारखा झाला.
आपण हिंमत ठेवली, हिंमत राहू शकली.
राहून हो, हिंमत राहू शकते. आजार असला, किती मोठा आजार असला, पण रेखी शिकेल असल्यामुळे आपल्याला हिंमत वाढते
की मी ऊर्जा देऊ शकणार आहे, मी हील करू शकते, मी एक पॉझिटिव्ह एनर्जी पेशंटला देऊ शकते.
हो. हम्म. हा, पॉझिटिव्ह एनर्जी असल्यामुळेच आपण इतकी हिंमत ठेवू शकतो ना.
नक्कीच, खूप छान. मग एक विचारेल की खरंच जर एका शब्दामध्ये सांगायचं म्हटलं की रेकीच्या रेकी या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जोडण्याच्या अगोदरचं आपलं आयुष्य आणि आता काय एक मेन असा काय फरक वाटते स्वतःमध्ये?
अगोदर आपण निगेटिव्ह विचार करत होतो, पण आता रेकी शिकल्यामुळे आपण पॉझिटिव्ह विचार करतो. कोणताही आजार आला तरी त्याला सामोरं आनंदाने सामोरं जाऊ शकतो. याच्या अगोदर आपण रेकी शिकायच्या अगोदर तो विचार करतच नाही, आपण निगेटिव्ह विचार करत राहतो आणि आनंदी राहूच शकत नाही आणि प्रत्येक गोष्टीचा सामना करू शकत नाही. पण रेखी शिकल्यामुळे आपल्याला आनंदी राहूनच प्रत्येक गोष्टीचा सामना करू शकतो. हे रेखीचे एक महत्व आहे. आणि रेखीमध्ये मेडिटेशन एक महत्वाची गोळी आहे की ते पूर्ण पूर्ण बिमारीवर इलाज करणारी अशी, म्हणून नेहमीच रेखीमध्ये मेडिटेशन करायला हवं.
येस, करायलाच हवं. <laughs> रेकी म्हणजे काय तर मेडिटेशन करणे, दुसरं काय?
हो हो.
माझ्या आतमध्ये जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेचा मी माझ्यासोबत पुन्हा एकदा नव्याने त्याची ओळख करून घेणे, मोठ्या प्रमाणात वापर करण्याची कला शिकणे, हो की नाही?
हो.
आणि कुठं आता तुम्ही तर टीचर आहात, तर कुठं काही अंधश्रद्धा, कुठं बुवाबाजी, कुठं जादूटोना असं काही आहे का यामध्ये?
नाही, रेखीमध्ये बिलकुल तसं नाहीये. रेखीमध्ये बोवाबाजी, जादूटोणा बिलकुल नाहीये.
आहे ते फक्त आणि फक्त ऊर्जा आहे आणि अध्यात्मशास्त्र.
काहीच नाही. ती एक ती एक अध्यात्म शक्ती आणि ऊर्जा आहे आणि नकारात्मक ऊर्जा आपल्यामधून काढून टाकणे हा एक त्याचा हे आहे, सकारात्मकता वाढवणे.
बरोबर, सकारात्मकता वाढवणे. आणि अ, खरंच जर आपण एक विचार केला तर अ, खरं सांगा बरं, तो थायरॉइड असो, ती बीपी असो, ती नेमकी होती कशामुळे? माझ्याच आतमध्ये असलेल्या विचारांमुळे.
हा, विचारांमुळे. प्रत्येक आजार हा आपल्यामुळेच होते. आपल्या मनात जसे विचार आपल्या आपल्यासोबत आपण जसे विचार करतो तसंच घडत आपल्यासोबत राहते. विचारांमुळे.
बरोबर. आणि आपण ताबा विचारांवर घेतला तेव्हा तो थायरॉइड बरा झाला, हो की नाही?
हम्म. हम्म. हो हो.
त्याला अध्यात्म ऊर्- आध्यात्मिक ऊर्जा आपण आणखी मोठ्या प्रमाणात ग्रहण केली ग्रहण केली आणि त्यावर इलाजही होत राहिला आणि पुन्हा तो आजार येणार नाही याच्यासाठी आपण मनापासून तयारी पण करत राहिलो, बस.
हो. हो हो.
एवढं सोपं शास्त्र आहे.
हो. म्हणून मी सर्वांना आवर्जून म्हणते, रेखी शिका आणि रेखीशी जुळा. रेखी एक एक रेखी एक अशी ऊर्जा आहे की ते आपल्याला यशापर्यंत नेऊन पोहोचवते आणि आनंदी जीवन जगण्यास युक्त आहे.
नक्कीच. या, मी तुम्हाला चांगली विनंती करेन, या मस्त ग्रँड मास्टर व्हा. <laughs>
<laughs>
ग्रँड मास्टर व्हा, ग्रँड मास्टर पर्यंतचा प्रवास करा. आणि आणखी तुम्ही असे अनेक ज्या अनेक असे हिलर तयार करा.
हो हो. हो.
तुमच्या माध्यमातून या ब्रह्मांडीय रेकी करिता अनेक हिलरची, अनेक ग्रँडमास्टरची गरज आहे की ज्यांच्याकडून अनेक लोकांपर्यंत ही सेवा पोहोचेल.
हो.
वैशाली, तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट असो.
हो.
तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होत हीच या ब्रह्मांडीय ऊर्जेला प्रार्थना आहे.
Thank you.
आणि मंजुश्री हिलिंग Institute कडून तुमच्या पुढील आयुष्याकरिता भरभरून शुभेच्छा.
Thank you.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
खूप
Thank you.
आत्मा नमस्ते.
Thank you. आत्मा नमस्ते.